वंदे मातरम, जय गुरु. कळंब या ठिकाणी या पवित्र स्थानावर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या साहित्यावर आमचे परममित्र, अतिशय निकटचे मित्र श्री आमदार अशोक उईके व गुरुदेव भक्तांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. खरं तर या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची मनापासून इच्छा होती. माझे परममित्र अशोक उईके यांनी निमंत्रणही दिलं. मनात तीव्र इच्छा होती, पण या अगोदरच पंढरपूर व सांगली या ठिकाणी मी कार्यक्रमासाठी अनुमती दिली, त्यांचं निमंत्रण स्वीकारलं होतं. आपल्या सर्वांची भेट घ्यावी ही इच्छा होती, प्रत्यक्ष संवाद करावा ही मनात इच्छा असूनही आज आपल्याशी मी प्रत्यक्ष भेटू शकत नसलो तरीही श्री राष्ट्रसंत तुकडोजी महाराज साहित्य संमेलनाचं अधिकृत उद्घाटन झालं असे मी आपल्या सर्वांच्या साक्षीने घोषित करतो. मनापासून सदिच्छा देतो, शुभकामना देतो. आपल्यासारखाच मीही राष्ट्रसंतांच्या विचारावर मनापासून प्रेम करतो आणि म्हणूनच जेव्हा Nagpur विद्यापीठाला नाव देण्याचा संघर्ष होता, मी विधानसभेतील 12 आयुधांचा उपयोग केला आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज Nagpur विद्यापीठ नामविस्तार करण्यामध्ये आपल्या सर्वांच्या सदिच्छेने यशस्वी झालो. वैराग्यमूर्ती बाबा गाडगे बाबांचं नाव असेल, अमरावतीमध्ये आपण तोही नामविस्तार केला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे फक्त आध्यात्मिक विचार देणारे संत नव्हते, ते राष्ट्रसंत होते. अध्यात्माला कृतीची जोड, कदाचित म्हणूनच असेल 15 ऑगस्ट 1947च्या अगोदरचा संघर्ष मी बघू शकलो नाही. पण एका गोष्टीचा अभिमान मला नेहमीच वाटतो की याच चंद्रपूरमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी चले जाओ, क्विट इंडिया, भारत छोडो, अंग्रेजो भागो, तेव्हा इथं चंद्रपूरमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची खंजिरी वाजायला लागली. झाड झडूगे शस्त्र बनेंगे, भक्त बनेगी सेना, हा विचार मांडला गेला आणि या विचारावर आधारित राष्ट्रभक्तांनी क्रांतीमध्ये आपलं योगदान दिलं. चिमूरची क्रांती राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचारावर, इंग्रजाविरुद्धचं ते युद्ध. आम्ही अभिमानाने सांगतो की 16 ऑगस्ट 1942 देशामध्ये आंदोलनाची तीव्रता वाढत होती, पण आमच्या चंद्रपूरकर जनतेने युनियन जॅक खालती आला, तिरंगा फडकला. बर्लिनच्या आकाशवाणीवरून घोषणा झाली की इंग्रजांची या ठिकाणची सत्ता क्रांतिकारी लोकांनी आपल्या हातात घेतली, तिरंगा फडकवला. आकाशवाणीवरून जेव्हा याची घोषणा झाली, हे आम्ही आज वाचतो, एखाद्या स्वातंत्र्य संग्राम सैनिकांच्या मुखातून ऐकतो, तेव्हा आम्हाला अभिमान तर वाटतोच, पण आठवण येते राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची. मी श्री क्षेत्र मोझरी याला अवर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्याचा निर्णय केला, प्रयत्न केला आणि आता त्याला लवकरच यश प्राप्त होत आहे. श्री क्षेत्र मोझरी गुरुकुंजाश्रम आता अवर्ग तीर्थक्षेत्राची सरकारकडून मान्यता येणार आहे. यासाठी पूर्ण शक्तीने मी काम करतोय, पाठपुरावा करतोय. यासोबत राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा विचार हा प्रत्येक गावापर्यंत पोहोचावा. तुझं गावाचं नाही का तीर्थ, हा भाव निर्माण व्हावा, व्यसनमुक्त समाज त्याची निर्मिती व्हावी. आणि यासाठी आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांवर शासनाच्या वतीने, सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीने चित्रपटही निर्मिती करतोय. मला विश्वास आहे 21व्या शतकात जेव्हा प्रत्येक व्यक्ती फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करतोय, तो ज्या समाजाचा भाग आहे, समाजाचा घटक आहे, तो विसरतोय. एकमेकाला हम आपके है कोण म्हणत आपला व्यवहार, हम साथ साथ है ही भावना. गरीब श्रीमंत, जात पात धर्म रंग वंश वय या बाहेर जाऊन राष्ट्रसंतांनी तुम्हाला मला हृदयापासून दुसऱ्याच्या हृदयापर्यंत व्यवहार कसा करायचा ही शिकवणूक दिली आहे. आणि त्यासाठीच देशाचा विचार करण्याचा जो मंत्र आहे तो श्री तुकडोजी महाराज राष्ट्रसंत यांच्या साहित्यात आहे. या साहित्यावर चर्चा करा, संवाद करा, मंथन करा, विचार करा. आणि अशोक बाबू, तुम्ही अतिशय सुंदर साहित्य संमेलन गुरुदेव भक्तांना एकत्र करून आयोजित केलं आहे. माझ्या शुभकामना तर आहेच, पण आपल्या सर्वांना माझा मानाचा सॅल्यूट. आप आगे बढ़ो, मैं पूरी ताकत के साथ राष्ट्रसंत तुकडोजी महाराज के गुरुदेव भक्तों के साथ खड़ा रहूंगा. नमस्कार, जय गुरु.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.